पुसदच्या शेगडी तांडा येथे एका विवाहित तरुणीने सासरच्या लोकांच्या त्रासापोटी आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना घडली. दरम्यान पोलिसांनी गुन्हा दाखल केला. सासरच्या लोकांच्या त्रासामुळे एका विवाहित तरुणीने विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी मृत तरुणीच्या वडिलांनी केलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी सासरच्या सात लोकांविरुद्ध गुन्हा दाखल केला. ही घटना पुसद तालुक्याच्या शेगडी तांडा येथे घडली. सुषमा रामराव राठोड असे मृत महिलेचे नाव आहे. शेतात विहीर खोदायची आहे, त्यासाठी माहेरहून दोन लाख रुपये आणण्यासाठी सासरची मंडळी शारीरिक आणि मानसिक त्रास देत होती, अशी तक्रार मृत महिलेच्या वडिलांनी पोलिसात दिली. त्यावरून सासू सासरे यांच्यासह या प्रकरणी सासरच्या सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला.